नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, एक कोटी सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नऊ हजार सातशे वीस रुपये महागाई भत्ता मिळणार, जाणून घ्या अधिक माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ ऑक्टोबरमध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना सणासुदीच्या काळात आर्थिक दिलासा मिळेल. एक कोटी सरकारी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा फायदा होणार आहे. महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवला तर महागाई भत्ता नऊ हजार सातशे वीस रुपयापर्यंत पोहोचू शकतो. सातवा वेतन आयोग D A वाढ अपडेट. देशातील एक कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. वास्तविक केंद्र सरकार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ अपेक्षित आहे. असे झाल्यास कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता चौपन्न टक्क्यापर्यंत वाढेल. यावर्षी मार्च दोन हजार चोवीस मध्ये सरकारने महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ केली होती. त्यानंतर D A पन्नास टक्के झाला होता. यावेळी सरकार D A मध्ये तीन ते चार टक्क्यांनी वाढ करू शकते. सरकार दर सहा महिन्यांनी D Aचा आढावा घेतो, त्यानंतरच महागाई भत्ता वाढवला जातो. ही the ही दरवाढ मार्च आणि ऑक्टोबरमध्ये जाहीर केली जाते, परंतु ती जानेवारी आणि जुलैपासून प्रभावी मानली जाते. यंदाची D A वाढ ऑक्टोबरमध्ये जाहीर होण्याची शक्यता असून यामुळे सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. महागाई भत्ता वाढल्याने एक कोटी सरकारी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा फायदा होणार आहे. ऑक्टोबरमध्ये D A वाढल्यामुळे पगार एवढ्या प्रमाणात वाढेल. महागाईचा दबाव पाहता ही संभाव्य D A वाढ मोठा दिलासा देणारी ठरू शकते. D A पुनरावृत्तीचे सूत्र अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या बारा महिन्याच्या सरासरीवर आधारित आहे. त्यात तीन टक्के वाढ झाल्यास ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे त्यांना महागाई भत्ता मासिक महागाई भत्ता मिळेल, जो नऊ हजार रुपयावरून नऊ हजार पाचशे चाळीस रुपये होईल. D A चार टक्क्यांनी वाढल्यास D A दर नऊ हजार सातशे वीस वर पोहोचू शकतो. एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढल्याने फायदा होणार आहे. महागाई भत्ता हा केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी वेतन पॅकेजचा एक आवश्यक भाग आहे, ज्याचा थेट संबंध महागाईशी आहे. त्याच आधारावर पेन्शनधारकांसाठी महागाई सवलत देखील वाढवली जाते. मात्र आठव्या वेतन आयोगाबाबतही चर्चा सुरू आहे. सध्या सरकारचे लक्ष महागाई नियंत्रण आणि D A वाढ करण्यावर आहे, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळू शकेल. धन्यवाद.